तर स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं. आज मी जाणार आहे पुण्याहून आपल्या गजानन महाराजाच्या गावाला म्हणजे shegaonला जाणार आहे. ते बी ट्रेन आहे. संध्याकाळी जवळपास साडे दहा वाजता आपली ट्रेन आहे. आता मी पुण्याच्या मेट्रो स्टेशनला थांबलो आहे, जे की रामवाडीचं मेट्रो स्टेशन आहे. ठीक आहे, आपलं मेट्रो स्टेशनला आलेलं आहे. तर जवळपास सकाळ जवळपास आठ वाजता निघालतो मी घरून. पी एम टी पकडली, आठ नाही पावणे आठला निघालतो, पूर्ण पॅकिंग बिकिंग करून. तर जायचं आहे आता इथून shegaonला, ते बी आपल्या पुण्याच्या रेल्वे स्टेशनहून, जे की जवळपास संध्याकाळी साडेनऊ वाजता आहे, जी साडेनऊ वाजता नाही साडेदहा वाजता आहे, जे की आपल्याला महाराष्ट्र एक्सप्रेस आहे, कोल्हापूरहून shegaonला जाते. संध्याकाळी साडेदहाचा आहे टायमिंग, निघायचं इथून पुण्यामधून. आणि त्याच्यानंतर मग सकाळी जवळपास साडेनऊ वाजता जाईन shegaonमध्ये. shegaonमध्ये गजानन महाराजाचे पूर्ण समाधी आहे तिथं, तर तिथं जायचं आपल्याला आणि मग पुढे पण आपल्याला प्रवास करायचा आहे. तर या <laughs> प्रवासाला सुरुवात करूया. खूप जण नवीन येत आहेत तर चॅनलवर आणि सबस्क्राईब करत नाही तर सबस्क्राईब करा आपल्या मराठी माणसासाठी, कारण खूप कमी महाराष्ट्रातले जे मराठी पोरं आहेत ते व्हिडिओ बनवत जातात फिरण्याचे, तर त्यामधला मी एक आहे जे की ब्लॉगिंग करत आहे मराठी ब्लॉगिंग. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कॉमेंट करून सांगा या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं. तर आता मेट्रो हे शेवटचं स्टेशन आहे, जे की रामवाडी स्टेशन आहे, विमाननगरपाशीच आहे. तर मेट्रो आता तिकडे गेले, पलीकडल्या ट्रॅकवरून पूर्ण मेट्रो पलीकडे गेले, समोर गेले तिकडे. आता पूर्ण वापस फिरून येणं यायला लागले बघा, मेट्रो यायला लागली. तर आपल्याला मेट्रो पकडायची आहे. मेट्रोमध्ये येणार नव्हतं कारण डायरेक्ट पी एम टी जाऊ लागली, पण जरा मेट्रोमध्ये जावं म्हणलं. जवळपास नऊ वाजायला लागले, अजून दीड घंटा बाकी आहे. इथून मेट्रोमधून म्हणजे इथून दीड घंटा बाकी आहे आपले रेल्वे यायला. आणि पाठीमागं मेट्रो आली आपली, जी की अशी दिसते, पुण्याची मेट्रो आहे नाही. आणि माणसं सगळे मला मराठी बा सगळे माणसं मलाच बघायला लागले, काय करायला लागले काय करायला लागले. आणि दोन मे दोन मेट्रो सोडले आता जातच, काय जावं म्हणलं थोडा टाईम बी आपल्याला. आणि मेट्रोला जाण्यासाठी आहे का नाही इथून जास्त टाईम नाही लागत, जवळपास पंधरा ते वीस मिनिटाचा आपला एक प्रवास आहे, त्यामुळे जास्त काही टेन्शन नाही घ्यायची गरज, कारण पी एम टीला खाली खूप जास्त ट्रॅफिक होते. पी एम टीचं मग डायरेक्ट तिकीट काढलं असतं तर जावं लागलं असतं, पण गरज नाही कारण ट्रॅफिक होते. थोडंसं मेट्रोनं आराम पडतं, काय टेन्शन नाही काय नाही, एकदम दमान जायचं. आता ही दुसरी का तिसरी मेट्रो आहे जी काही सोडून द्यायला लागलं. काय दहा पंधरा मिनिटाचा रस्ता आहे इथून, काय तीन चार किलोमीटर आहे इथून punestation, Ramwadi station आहे. तर आता मी तुम्हाला माहिती सांगतो, पुण्याहून <laughs> पुणे तुम्हाला माहिती सांगतो. पुणे स्टेशनहून आता तिकीट काढलेलं, तत्काळ तिकीट काढलेलं काल पुण्याहून shegaonला. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामधून कुठून बी shegaonला ट्रेन पकडू शकता. तर जवळपास चारशे किती पन्नास रुपये घेतले. तत्काळ तिकीट काढलेलं आहे. नॉर्मल तिकीट तीनशे चाळीस रुपये, पण तत्काळचे शंभर रुपये एक्स्ट्रा घेतले होते. तर ते तिकीट काढलेलं आहे. काल परवा दिवशीच प्लॅन झाला होता, पण कालचं तिकीट भेटलं नाही. आज शुक्रवार आहे, तर उद्या शनिवारी सकाळी साडेनऊ वाजता पोहोचेन मी shegaonमध्ये. आणि त्याच्यानंतर मग आपण उद्या एक दोन तीन दिवस shegaon फिरणार आहोत. त्यानंतर समोर अजून कुठं जायचं आहे ते आपण व्हिडिओमध्ये कळणार तुम्हाला. तर या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. आता जाऊया इथून मेट्रो स्टेशनहून, पुण्याच्या मेट्रो स्टेशनहून जे की रामवाडीमध्ये आहे, इथून समोर रेल्वे स्टेशनला आपल्या सगळेजण पळायला आहेत, कारण मेट्रो थांबलेली आहे. आता जाईन एक पा दोन चार दोन चार मिनिटाचंच असतं <laughs> ते कसं पळायला दोन चार मिनिटाचाच आहे. माझ्यासाठी थांबली काय, थांबू दे, थांबली तर थांबली. आणि तिथं गार्ड आहे, ती मला बघायला लागले काय करायला लागले. तर खूप दिवसानंतर प्रवास करायला लागले, कारण व्हिडिओ चॅनलवर आपल्या व्हिडिओ बी येत नाही येता, थोडंसं <laughs> व्हिडिओ टाकण्यासाठी बी जावं लागेल, फिरावं लागेल. तर असं फिरत राहते आपलं, चालत राहायचं. कारण लाईफमध्ये आता मला तर फिरणं खूप चांगलं वाटतंय, कुणाला आवडत नाही. माझ्या घरच्याला अजिबात आवडणं झाले. माझे मदर आता मी येताना सॅड झाली, थोडीशी दुःखी झाली. मुला मुलाली तुमच्या मनानंच करायला लागला, काय करायला लागला. मी काही व्हिडिओ बनेल नाही, पण मुलाली काय तुमच्या मनाचे शानबाई करायला लागले, कुठं झाला काय नाही, म्हणजे सगळेजण सगळ्याचे मनाचे करायला लागले ना. कारण आता काय झालेलं आहे, वय झाल्याच्या नंतर कसं जरा आता वय म्हणजे आता मोठं झालं ना. लहान असताना काही गरज नव्हती, म्हणजे घरची परमिशन द्यायला लागली, पण आता काही गरज पडत नाही त्याचं. तर घरचे मुलाले जमान दा जमान दा नाही, स्वेटर बी घेतला नाही, थंडी लय वाजायला लागली राव. मागल्या तेवीस वर्षामध्ये सगळ्यात जास्त थंडी आहे असं मी पेपरमध्ये वाचलं. आता खरं आहे का खोटं माहीत नाही, पण मागल्या पंधरा वर्षामध्ये सगळ्यात जास्त थंडी जे आता पडणार आहे ती यावर्षी थंडी पडणार आहे. कारण नानी ना काही मुलं आले तर समुद्रावर थंड पाण्याचं वाऱ्याचं असं काय मुलं आले तर ते यावर्षी सगळ्यात जास्त थंडी पडणार आहे. आता जास्त खूप जास्त थंडी वाजायला लागली, पण स्वेटर घातलेलं नाही आपण, कधी लहानच मोठं झालं आजपर्यंत स्वेटर नाही घातले. जास्त झालं वाटतं मी बोलणं. तर आता हो मेट्रो आली, पण बोलता बोलताच आणि मेट्रो गेली पण, जे की जायला लागली. आता एक काम करू आपण, पुढची मेट्रो आली का नाही पलीकडल्या साईडला येत्या, तिकडं जात्या पाठीमागं, मग त्या ती मेट्रो आली का नाही मग आपण मेट्रोमध्ये बसूया आणि जाऊया. चपात्या पण बनवून आलेल्या इथं घरी. संध्याकाळी जेवण नाही केलं ना, अजून ट्रेन आल्याच्या नंतर जेवण करायचं आणि चपाती दिले आहे ना भरून, त्यानंतर जायचं समोर पुणे स्टेशनला जाऊया इथून मेट्रोमधून, जी की समोरची येईन. प्रवास आपला जवळपास बारा एक घंट्याचा राहणार आहे.
तर <laughs> आता आलं रामवाडी, हे पुणे स्टेशन आहे जे की मेट्रोनं जवळपास पाच दहा मिनटं लागलेलं आहे यायला यायला. पण पोट दुखायला लागलं राव पूर्ण ए सीमध्ये बसून बसून, आणि travel ए सीमध्ये जास्त दिवस झाला केलं नाही ना, म्हणजे गाडीमध्ये, तर जेवलं बी नाही, त्यामुळे पोट दुखायला लागलं, थोडंसं मळमळ व्हायला लागले. आता मी जाईन मेट्रो पाठीमागं, मळमळ व्हायला लागले, गोळी घ्यावं लागते वाटतं का मळमळची. आईनं म्हणले होते गोळी सर्दीची आणि मळमळ करू लागले तर त्याची घे. आता पोट दुखायला लागलं, बापरे बाप, खूप जास्त पोट दुखायला लागलं, पण जाऊन घ्यावं लागणार आहे. आता यायला आपलं पुण्याचं रेल्वे स्टेशन जे की एक पंधरा मिनटं लागली आणि आता जाऊया इथून. बापरे, खूप जास्त पोट दुखायला लागलं, थोडंसं गोळी घेऊया, नाहीतर थम्सअप नाहीतर स्प्राईट घेऊया, ज्या की पोट थोडंसं नॉर्मल होत. नंतर गाडीत बसले जेवण करायचं आहे. अजून खूप जास्त टाईम आहे, जवळपास अर्धा ते पाऊण तास आहे गाडी यायला आपल्या रेल्वेला. आता मी चेक केलं ऑनलाईन, तर जवळपास <laughs> साठ एक किलोमीटर आहे, सव्वा दहाचं टायमिंग आहे, पण अर्ध्या घंटा आधीच लेट दाखवल्या गाडी आपली. आणि खाली गाणे वाजायला लागली, कशाची गाणे वाजायला लागले माहीत नाही. जाऊया बाहेर, पुणे स्टेशनच्या बाहेर जाऊया, कारण अर्धा पाऊण तास आहे म्हणल्यास गाडी टायमवर येते का नाही येते काय माहीत नाही. तर काय करणार आता, बघूया. बाहेर स्टेशन आता बाहेरून असं सगळं काय अंधार दिसायला लागला आहे समोर. वर मेट्रो तर दिसणार नाही तुम्हाला, बाहेर कसं आहे हे बघा, ते मेन मेट्रोचं याचं रेल्वे स्टेशन आहे, जे गेट आहे तिकडे आपल्याला उतरत उतरत डायरेक्ट कनेक्शन आहे मेट्रोमधून, आपल्याला डायरेक्ट त्याला जाते ते रेल्वे स्टेशन, पुण्याच्या रेल्वे स्टेशनमध्ये ते कनेक्शन जाते ते डायरेक्ट. तर जाऊया. खाली गाणे वाजायला लागले, कशाचे गाणे वाजायला लागले काय माहिती. होतं मोबाईलमध्ये काढलं नाही, पेपरचं तिकीट घेतलं होतं. आता आउट करूया आणि जाऊया, जे की रेल्वे स्टेशन पुण्याचं आहे. तर ही झाली डायरेक्ट मेट्रोमधून आपली एंट्री. आणि रेल्वे स्टेशनला आले आलेच किती जास्त, खूप जास्त गर्दी आहे. संध्याकाळचं टायमिंग आहे ना, जवळपास दहा वाजायला लागले, तर खूप जास्त गर्दी दिसायला लागली. तर हे कनेक्शन होतं मेट्रोमधून डायरेक्ट आपल्याला बॉल लिहिलेलं आहे पुणे मेट्रो स्टेशन दिशेने, आणि हे सगळे प्लॅटफॉर्मवर जाते, सगळे प्लॅटफॉर्म लिहिले चार पाच सहा जेवढे कनेक्शन आहे, तुम्ही डायरेक्ट प्लॅटफॉर्मवर जाऊ शकता मेट्रोमधून. तर गर्दी खूप जास्त दिसायला लागली. जाऊया आता आपण बाहेर रेल्वे स्टेशनच्या, थोडंसं थम्सअप घेऊचं, खायला काहीतरी खायला घेऊया. आपला बोर्ड ज्याच्यावर आपले ट्रेन बघायचे, तर आपल्या ट्राय अकरा झिरो एकोणचाळीस दिसायला महाराष्ट्र एक्सप्रेस, बावीस वाजून पंधरा मिनिटाला प्लॅटफॉर्म लागला नाही अजून, लागन बहुतेक दहा पंधरा मिनिटात लागन, कारण टाईम झाला आहे नऊ पन्नास झालेत. आणि हे काय पुण्याचं बुकिंग स्टेशन आहे, म्हणजे तिकीट काढण्याचं जे हॉल आहे ते अशा प्रकारचं आहे. इथं संध्याकाळी खूप जास्त गर्दी गर्दी झालेली आहे आणि माणसं झोपलेले ज्यांची संध्याकाळची ट्रेन आहे किंवा आसपासच्या जेवढ्या खूप जास्त गर्दी आहे. तर हे होतं मेट मेट्रोचं एक्झिट जे वरून आलो मी, तिथं आपल्याला मेडिकल बी आहे आणि त्याच्यासमोरच तिकीट काउंटर आहे, जिथं की पुण्याचे सगळे तिकीट काउंटर आहे ते काढले जातात. आणि चला मग जाऊया आपण मेन स्टेशनला. हे तिकीट काउंटर जरा वेगळं आहे, जे की स्टेशनपासून थोडंसं साईडला आहे, स्टेशनमध्ये नाही आहे, बाहेरला साईडला आहे. आणि माणसं सगळे झोपले, संध्याकाळी बाहेर झोपलेले आहे. हे असं काही हॉल बनलेलं आहे, म्हणजे त्याचा हॉल तिकीट बनलेलं आहे, हॉल तिकीट नाही हॉल बनलेलं आहे. आणि ते तिकडं मेन एंट्रन्स आहे, जिकडं की आपण प्लॅटफॉर्म नंबर एक वर जायला भेटते आपल्याला ते तिकडं. आणि इकडं अशा प्रकारचे चाटचे दुकानं भेटलेत, म्हणजे नाश्ता करण्यासाठी <laughs> चाऊमिन बिमिंग काय ते प्रकार प्रकार असतात ते सगळे खाण्यासाठी. तर पाठीमागा ते हॉल होता जे की बघायला भेटला. गोळ्या पण घेतल्या त्याच्यामधून, पोट दुखायच्या, पोट मळमळ व्हायच्या आणि सर्दीच्या पण घेतल्या. आता बघू स्प्राईट घेऊया इथून काहीतरी भेटलं तर आपल्याला. आणि तुम्हाला मेन गेट पण दाखवतो पुण्याचा, खूप वेळा दाखवला व्हिडिओमध्ये, पण प्रत्येक वेळेस दागिन्यामध्ये थोडीशी वेगळीच मजा असते पुणे स्टेशनच्या मेन एंट्रीमधून करण्याची. तर समोर जाऊया आता. तर हे आहे पुण्याचं जे रेल्वे स्टेशन आहे, ते लाईटिंग लावलेलं आहे संध्याकाळी, पोरी पुणे पण लिहिलेलं आहे, इथं बोर्ड पण लावलेलं आहे जे की पूर्ण गाड्या येणारे जाणारे सगळे दाखवते. आणि पूर्ण लाईटिंग केलेलं आहे पुणे स्टेशनला तिथपर्यंत. आणि तिकडं आहे हॉल तिकीट, जे की तिकडं समोर नाव बी लिहिलेलं आहे बघा, लिहिलेलं आहे का आता तेवढं काही क्लिअर दिसत नाही आहे. आणि सगळं लाईटिंगनं पूर्ण केलेलं आहे. स्टेशनला आल्याच नंतर प्लॅटफॉर्म नंबर एकला ही अशी एंट्रीमधून जाण्यातच असं वाटतं की पुण्यामध्ये रेल्वे स्टेशनला आलो आपण. हे काही एंट्री गेट आहे पुण्याचे प्लॅटफॉर्म नंबर एकवर. वर झुंबर लावलेलं आहे, भारी झुंबर लावलेलं आहे प्लॅटफॉर्म. आणि आपली गाडी पण फर्स्टच प्लॅटफॉर्मला येणार आहे. आणि गाडीची अनाउन्समेंट व्हायला लागलेली आहे, तर आपल्याच गाडीची अनाउन्समेंट व्हायला लागलेली आहे. हे काय पहिलं स्टेशन. सकाळ संध्याकाळी गर्दी आहे राव, फट फर्स्ट प्लॅटफॉर्मला जास्त करून गर्दीच असते. स्वागत आहे आजच्या नाही काय व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं, ते बी पुणे स्टेशनवर, जे की आपल्या प्रवासाचं <laughs> मेन स्टेशन आहे, जिथून सगळे काही आपले प्रवास सुरू होतात. तर चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे pravasi ajay. तर टाईम झाला जवळपास बावीस दहा झाले, तर म्हणजे दहा वाजून दहा मिनटं झालेत. आणि सगळे माणसं साईडला येऊन थांबायला लागले, बघायला लागले. तर ही आली आपली समोरून ट्रेन, जे की पुणे आपलं पुणे नाही कोल्हापूर गोंदिया आहे ट्रेन, महाराष्ट्र एक्सप्रेस. सगळेजण प्लॅटफॉर्मच्या किनारे येऊन थांबले. तर
छत्रपती शिवाजी महाराज
आपलं कोटं ठरलेलं आहे, गाडी नाही आली, मालगाडी आलेली. अरे बापरे, सगळेजण काय बघायला लागले, सगळेजण उल्लू बनवलं गाडीनं. ती तर मालगाडी निघाली, जे की डबल डेकर आहे, डबल डेकर नाही डबल इंजिनवाले जे जायला लागलेले. मग तेच म्हणलं अजून गाडी चालली नाही वाटतं, सगळेजण बघायला लागले पण गाडी तर काही आली नाही. ती आपली मालगाडी जायला लागली समोर,
कृपया लक्ष द्या, लोकमान्य टिळक टर्मिनस वरून चेन्नईला जाणारी एक दोन एक.
इलेक्ट्रिक इंजिन आहे.
अरे कशी चढायला लागली जनरल डबा. तर जनरल डब्याला किती गर्दी आहे, इकडं पण गर्दी आहे आणि तिकडं पण गर्दी आहे. दरवाजाच लावून टाकला बहुतेक त्यानं माझ्यातून, कारण खूप जास्त गर्दी आहे ट्रेनला, गर्दीच गर्दी आहे. तर हे काय <laughs> पुणे रेल्वे स्टेशनचं जनरलचं आहे, त्या आपण रिझर्व आहे, त्यामुळे काय आपलं टेन्शन नाही आहे का. पूर्ण गर्दीच गर्दी आहे तिकडं पण. काय किती जास्त, खूप जास्त गर्दी आहे. रेल्वेला थांबून जवळपास दहा पंधरा मिनटं झालेले आहे आणि आता गर्दी पूर्ण खाली झालेली आहे, कारण जवळचे इथं काम करणारे रोज येणारे जाणारे, दौंड जंक्शन आहे इथं जवळचे एक वीस एक किलोमीटर, तिथून येणार जाणारे करणारे माणसं सगळे येतात ना तर कामाला, त्यामुळे जरा जास्त गर्दी होती. आता सगळं खाली झाले आहे स्टेशन आणि चला जाऊया आपण गाडीमध्ये बसूया. आपला नंबर आहे स्लीपर क्लास आहे, जे की इथंच आहे समोर एस एटमध्ये एकेचाळीस नंबर आहे. मग जाऊया, मला जाऊन बसूया. जवळपास दहा पंधरा मिनटं गाडी थांबल्याच्या नंतर वापस गाडी निघालेली आहे. इंजिन चेंज झाले, लवकर इंजिन चेंज झाले. आता याच साईडनं गाडी आली ती समोरून, आता वापस बॅक याच साईडनं जायला आले, कारण जंक्शन आहे ना, पुणे जंक्शन असल्यामुळे दुसऱ्या पहिल्या पटरीनं आले, जे की कोल्हापूर साईडनं आले. आता इथून पटरी चेंज होणार, जे की अकोल्या साईडला जाणार आहे, जे की shegaonला साईडला आहे. आता गाडीचं निघाले, लवकर लवकरच निघाले, जवळपास वीस पंचवीस मिनटं निघाले. सव्वा दहाला आले ते राईट टायमावर आणि लगेच निघाले. पण चेंज इंजिन लवकर चेंज झाले, इंजिन लवकर चेंज झाले पण. तर आता रेल्वे निघालेली आहे. घरून चपाती दिलेली आहे ना ते आणि भाजी आणि समोसे. travel करताना बिना समोश्याची काय मजा आहे, त्यामुळे समोसे घेतले दोन, भाजी आणि चपाती खाऊया, मग झोपूया. रेल्वे निघालेली जवळपास पंधरा ते वीस मिनटं रेल्वे उशिरा निघाली.
<laughs> तर गुड मॉर्निंग सर्वांना. डायरेक्ट shegaonमध्ये उतरलो मी. जवळपास टाईम झाला दहा वाजले, दहा वाजून पाच दहा मिनटं राहिले. सव्वा नऊचा होता टाईम यायचा गाडीचा, पण जरासं लेट झाली, चाळीस एक मिनटं गाडी लेट झाली. तर shegaonमध्ये पोचलेलं आहे. shegaonचं आपलं हे काय रेल्वे स्टेशन आहे, ती आपली गाडी रेल्वे जी pune येऊन आपण गाडीमध्ये आलता. आता जस्ट उतरलो आणि अर्धी जवळपास गाडी खाली झाली. आता वापस आपली रेल्वे निघाली आणि संध्याकाळी झोपी गेलो डायरेक्ट. <laughs> जेवण झाल्यास कारण खूप जास्त झोप यायला आली. जवळपास साडे अकरा वाजता झोपलो. आता डायरेक्ट <laughs> आठ साडेआठलाच उठलो झोपेतून. मग तोंड बिंड धुतलं जरा. मग आता आलो shegaonला, जाऊया इथून आता बाहेर. shegaonचं एकदम नॉर्मल स्टेशन आहे. इकडे एक प्लॅटफॉर्म आहे, इकडे एक प्लॅटफॉर्म आहे. आपली रेल्वे निघायला लागली आणि आता इथून काय करायचं, ॲटो बस घ्यायचं आणि जे बी आपल्या राहण्याची सुविधा आहे ती बघूया. रेल्वे स्टेशनच्या बाहेर समोरच रेल्वे स्टेशन आहे shegaonचं, ते समोर दिसायला लागलं बस. तिथून बाहेर आता एंट्री मारलेली आहे. इथून तुम्हाला ऑटो भेटते आणि त्यानंतर कार भेटते मला जायला. आणि का आपलं shegaonची जे ट्रस्ट आहे त्याची बस पण चालते ती फ्री, जवळपास पंधरा ते वीस मिनिटाला एक आहे. आताच मी एक बली रेल्वे खालीच्या म्हणजे रेल्वेतून माणसं पॅसेंजर सगळे उतरले, त्यानंतर सगळेजण उतरले खाली आणि आताची एक बस गेली जी फ्रीमध्ये चालते. जर तुम्हाला जायचं असलं तर मंदिरात किंवा राहण्यासाठी जे धाम आहे तिथं जायचं असलं तर तुम्ही मंदिरात बस पण घेऊ शकता, जे की जवळपास दहा पंधरा मिनिटाला एकदा येते. आणि इथं ऑटो पण घेऊ शकता, जे की इथं खूप सारे लावलेले आहेत. मी आता बस घेणार आहे, बघूया कुठं सोडते आपल्याला बस. आणि फ्रीमध्ये आहे बस, जेवणाचा सगळं काही तिथं सुविधा आहे, राहण्याची पण सुविधा आहे. आणि तर हे काय रेल्वे स्टेशनच्या shegaonच्या बाहेरचा नजारा. शेळ्या मेंढ्या सगळ्या रस्त्याला फिरायला लागले. आपलं एकदम नॉर्मलचं गाव असतंय तसं गाव आहे shegaon, छोटंसं गाव आहे, तालुकाच आहे वाटतं, मला काही तेवढं काही माहीत नाही, पण एकदम नॉर्मल वाटायला लागले shegaonला. गाया म्हशी सगळ्या बरं रस्त्यात जाऊन फिरायला लागले. आपल्या गावामध्ये कसं फिरते तसे. हे का ऑटो घेतलेला आहे. बस जी आहे ती थोड्या वेळानं गेली बस, कारण ट्रेन आल्याच्या नंतर वापस गेली वाटतं भरून. प्रत्येक ट्रेन आल्याच्या नंतर येते. आता ऑटो घेतला जे की भक्त निवासपाशी घेऊन झाला. बघू आता आपल्याला सिंगल माणसाला भेटते, कारण मी एकटाच आलेलो आहे ना, फॅमिलीसाठीच आहे बहुतेक, सिंगल माणसासाठी नाही आहे. दोन बॅटरी आहे पण ती संध्याकाळी चालू होते वाटते ते. आता रूमच करून राहावं लागेल मग एक दोन दिवस, कारण सिंगल माणसासाठी रूमच आहे. इकडं का?
ऑटोमध्ये सगळीकडे फिरता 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 जवळपास किती अर्धा घंटा फिरल्यानंतर आता एक रूम भेटले, जी की नॉर्मल अशी <laughs> नॉर्मलची रूम आहे. तर हजार रुपयाची घेतले आणि रिक्षावाले शंभर रुपये घेतले, तर जवळपास अकराशे बाराशे रुपये पडले एक दिवसासाठी. तर शनिवार रविवार खूप जास्त गर्दी आहे, त्यामुळं आपल्याला जरा रेट जास्त पडलेला आहे. तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. पुण्याहून आपण shegaonपर्यंत आला तर हा व्हिडिओ इथपर्यंत ठेवूया. याच्यानंतरचा व्हिडिओ बनवायचा आपल्याला, पण दिवसभर shegaon फिरायचं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. आंघोळ बिंघोळ करतो, जेवणाचं बघतो काय ते. जय महाराष्ट्र.